मी पहिल्या क्षणापासून सांगतोय तर काय की मला संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडलं पाहिजे आणि या मारेकऱ्याला पकडून फाशी झाली पाहिजे याचा मास्टर माइंड कोण आहे हा पकडला गेला पाहिजे आणि याच्या जो जो या कटातस्थान कर, करायला सामील आहे त्याला तुम्ही पकडलं पाहिजे त्या गुन्ह्यामध्ये ऍड केलं पाहिजे आणि सामूहिक गुन्हेगारी डिक्लेअर करून इथलं आमचं रीती रीती माफिया रिति राख माफिया गुटखा माफिया मटका माफिया हे संपविले पाहिजेत आमच्याकडे दादागिरी गुंडगिरी दडपशाही च प्रमाण वाढलंय कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे त्याच्यामुळे अशा प्रकार बीड जिल्ह्यात घडतायत आज जवळपास एक महिना झाला संतोषाना देशमुख यांची हत्या होऊन तरी पण आणखी एक आरोपी फरार फरा आहे ज्याला प्राथमिक दर्शी ज्यांच्यावर सात जणांवर दोन गुन्हा दाखल केला त्याच्यातला सुद्धा एक आरोपी आणखी फरार आहे आणखी किती जणांना ह्याचे दाढ होणार आहेत कारण बऱ्याच जणांनी आरोपीला पळून जायला मदत केली काही आरोपी, के आरोपी कुणाच्या घरी होते कळते कुणी या गाडीने आलो मग पिक्चर स्टाईल कुणी रचना दाखवतोय कुणी त्याची स्टोरी बनवते पण या आरोपी जे पकडलेत या आरोपींना कुणी कुणी मदत केली पहिल्या क्षणापासून गुन्हा झाल्यापासून ते बाहेर कसे गेले आणि कुठं कुठे गेले कुणाच्या इथे राहिले या सर्वांना सह आरोपी काय करत नाही आता एक एक डॉक्टर दाम्पत्याला डॉक्टर आहेत त्याचे पत्नी आणि ते आमच्या इथे संभाजी वायबचे नावाचे त्यांना पण काहीतरी पडलं आणि एका नोटीसावर सोडून दिलं असं मग कसं जर एक आरोपीला पळून जायला एखादा माणूस एवढी मदत करतोय गाडी देतोय स्वतः जातोय टीप देतोय पैसे देतोय तर तुम्ही त्याला सोडून कसे देणार या सर्व गोष्टी याच्याबद्दल सुद्धा सगळं बघितलं पाहिजे आणि तुम्हाला मी जिम्मेदारीने सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आणखी खूप भयान प्रकार आहेत ही उघडा पडलेला एवढा एकच प्रकार मर्डर नाहीये प्रत्येक वेळेस वारंवार मी सांगतोय की याच्यामध्ये एकच एक कायदा व सुव्यवस्था राहिलेली प्रयत्न पुढे भविष्यात असं होऊ शकतं बघा मी का काय म्हणते भविष्यात जर तोरवर कुणी काय बोलावं नाही बोलावा ना हे ना मला कळत नाही पण राजकारणामध्ये आजच्या स्थितीला जो तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे की आमच्या मी ठीक आहे तुम्ही मला एकट्याला जर विचारित असाल तर मी तुम्हाला सामूहिकरित्या सांगतो आम्ही आठ खासदार म्हणून लोकसभेचे राज्यसभेचे खासदार आदरणीय साहेब आणि खुजिया खान मॅडम आहेत त्यांच्यावर मी काय बोलावं पण या आठ खासदाराविषयी तर सांगतो कारण ते नेते आहेत आमचे पण या आठ खासदारांमध्ये ताई आमच्या नेत्या आहेत प्रमुख आणि आमच्या अमोलदादा पण आहेत याच्यात आम्ही सहा जण नवीन आलेलो पण आमचे आठचे आठ खासदार जिम्मेदारीने सांगतो आम्ही सर्वजण एक आहेत कुठेही काही नाही आठ आद खासदारामध्ये कुठेही बेबनाव नाही कुठेही काही वेगळा ना प्रकार नाही हा माध्यमाने आज सुरू केलेला विषय कशामुळे सुरू झाला हे मला माहित नाही <coughs> बघा या प्रकारामध्ये आम्हाला मराठा समाज असो की इतर कुठलाही समाज असो प्रत्येक संबंध बीड जिल्ह्यातल्या मानवतावादीला कलंक लावणारी ही घटना घडलेली आहे त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या पूर्ण जनतेची मागणी एक आहे संतोष देशमुख यांच्या मारेकेला पकडा आणि त्यांना ते पकडून फाशी द्या त्या जी संतोष देशमुखांचा खून झाला गेला याच्यामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा हे कट कारस्थान कुणी रेचलं गेलं या मारेकऱ्याला किंवा याच्या मास्टर माइंड पकडा आणि त्याला पकडून याच्यामध्ये ऍड करा एवढी आमची सर्वांची मागणी आमची मापक अपेक्षा आहे आमची काय अपेक्षा आहे या मारेकऱ्यांना पकडून यांना फाशी झाली पाहिजे यांना आणि एकही सुटला नाही पाहिजे याच्या जो जो कोणी कारण खंडणीतून सुरुवात झाली म्हणजे खंडणीतला आरोपी असो अठरा शिट्टीचा असो की तुमचा आता मर्डर मधले असो सर्व आरोपी एकत्र केले पाहिजेत आणि याच्या पाठीमाग आणखी काही आरोपी आहेत हे सुद्धा त्याच्यात घेतले पाहिजेत आणि हे घेतले तरच आमचा प्रश्न खऱ्या तर आमची ती मागणी आमची प्रमुख मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी अगं मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना फोन केलेला त्यांच्या भावाला त्याच्यामुळं ते त्यांना बोलवलं असेल किंवा त्याच्यात कुणी बोललं असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटले तर त्याच्यात चुकीचं काही नाही राज्याचे प्रमुख तेच आहेत कायदा व सुव्यवस्था सांभाळणे त्यांची जबाबदारी आहे आणि कायद्याचं म्हणजे ग्रह मंत्री सुद्धा ते त्यांच्याकडे खत्ता असल्यामुळं त्यांना ते भेटलं पाहिजे तर ते, ते भेटले असतील आणि न्याय मागितला असेल आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी जर त्यांची भेट घेतली ती खरी सार्थक ठरली खर तर चांगलं होईल कारण सीआयडीच्या बाबतीत आणखी एसआयटी वेगळी नेमली सीआयटी वेगळी नेमली आता एसआयटी काय करते सीआयटी काय करते दोघां समन्वय दिसत नाही बरेच काही प्रकार आहेत मग आता मुख्यमंत्री महोदयाला भेटलं तर सीआयडीत काल काल कुठंतरी न्यूजला बघितलं मी दोन अधिकारी कमी झाले आणखी त्याची काही ऑर्डर मी बघितली नाही जी, जी दहा नऊ दहा लोकांची गठीत केलेली समितीची ऑर्डर आमच्याकडे आहे आणि जे लोक की यांच्या मिरवणुकीमध्ये यांच्या पूर्ण रात्र दिवस बरोबर असणाऱ्या लोकांना एसआयटीत घेतलं जे आरोपी आहेत त्या आरोपीनेच हे लोक त्या जागेवर बसवलेत आणि त्याच जर लोकांना तुम्ही आणखी जर त्यांची चौकशी करायला लावला तर कसं होणार आहे का केलं जातंय मग आमची दिशाभूलकीय का सरकारी मला माहित नाही आता सरकारच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझ्या सरकार म्हणजे प्रत्येक वेळेस मुख्यमंत्रीच बोलतात त्याच्यात दोन्ही उपमुख्यमंत्री परवा एक उपमुख्यमंत्री बोललेले बघितलं मी त्या ह्याच्यामध्ये तर त्याच्यामुळे आता ते हे सर्व सरकार तिन्ही पक्षाचं आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर याच्यावर फोकस केला तर आमच्या याला न्याय मिळेल बघा आमच्या बीड जिल्ह्यात काय कल्चर आणि काय नैतिकता याच्यावर मी बोलावं असं मला वाटत नाहीये माझं एकच म्हणणं आहे संतोष अण्णा देशमुखचे मारेकरी आणि त्याचे मास्टर माइंड याला सर्वांना एकत्रित गुन्ह्यात आणून त्याला फाशी झाली पाहिजे